स्टँडअप कॉमेडियन मुनावर फारुकीने पुन्हा एकदा एक वाद ओढवून घेतलाय. एका कार्यक्रमादरम्यान कोकणी माणसाबद्दल अपशब्द वापरल्यानंतर आता त्याच्यावर अनेक राजकीय पक्षांनी तोंडसुख घेतलाय. मनसेने त्याला फटकविण्याची धमकी दिली आहे, तर शिंदे गटाच्या एका नेत्यानेही त्याला फटकविणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केलंय. आता भाजपच्या नेत्यानेही त्याला पाकिस्तानात पाठविण्याची धमकी दिल्याने वातावरण चिघळलंय. बिग बॉस अठराचा विजेता असणाऱ्या मुनावर फारुकीने या सगळ्या प्रकारानंतर जाहीर माफी मागितली. मात्र हा वाद थांबेल का हे पाहावं लागेल. हे मुनावर प्रकरण नेमकं काय आहे ते आपण पाहू. मुनावर फारुकी हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. गेल्या आठवड्यात त्याने एक शो केला होता. त्यामध्ये त्याने कोकणी माणसावर टीका केली होती. त्यांच्याविषयी अपशब्द वापरले. हे कोकणी लोक बनवतात अशी अश्लील टीका त्याने केली होती. यानंतर वादाचं मोहळ उठलं. अशा शब्दांचा वापर केल्याने कोकणी माणूस नाराज आणि संतप्त झालाय. कोकणी माणसावर असं बोलण्याचा अधिकार मुनावरला कोणी दिला असं म्हणत त्यानंतर वातावरण पेटलं होतं. एका शब्दामुळे मुनावर विरोधात वातावरण तयार झालं. हा वाद वाढल्यानंतर मराठी माणसांमध्ये संतापाची लाट उसळली. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते, आमदार आणि मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराचे विश्वस्त sada sarvankar यांच्या मुलाने मुनव्वरला मारहाण करणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. पाकिस्तान प्रेमी मुनव्वरने कोकणी लोकांची माफी मागितली नाही तर जिथे दिसेल तिथे त्याला बदडणाऱ्यांना एक लाख रुपये देण्यात येईल असं सरवणकरने जाहीर केलंय. मनसेने मुनावर जिथे दिसेल तिथे त्याला फटकवण्याचं जाहीर केलंय. या प्रकरणात भाजपने उडी घेतली. भाजप नेते nitesh rane यांनी मुनावरची चांगलीच कान उघडणी केली आहे. तुझ्यासारखे हिरवे साप पाकिस्तानात पाठवायला जास्त वेळ लागणार नाही. तू कोकणातील जनतेला शिव्या दिल्या आहेस, माफी न मागितल्यास तुला पाकिस्तानाला पाठवण्यास आम्हाला वेळ लागणार नाही अशी धमकीच त्यांनी दिली आहे. सगळीकडून हल्लाबोल सुरू झाल्याने मुनावर फारुकी याने त्याने वापरलेल्या अपशब्दाबाबत माफी मागितली. माझ्या बोलण्यातून गैरसमज झाला. कोकणी समुदायाबद्दल मी काहीतरी चुकीचं बोललो असं काहींना वाटतं. त्यांची मी चेष्टा केली असा गैरसमज झाला. कुणालाही दुखवण्याचा माझा हेतू नव्हता. कोकणावर माझं खूप खूप प्रेम आहे आणि मी माफी मागतो असं फारुकीने स्पष्ट केलं.